हॉस्पिटल हॉस्टेलमध्ये डिलिव्हरी बॉयला नो एन्ट्री करण्यात आली आहे. डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी Mumbai महानगरपालिकेनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. कोलकाता महिला डॉक्टर हत्याकांडानंतर हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. ऑर्डर घेण्यासाठी गेटवर जाण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. आताच्या घडीची एक मोठी बातमी आपण बघतोय. डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी Mumbai महापालिकेनं एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. कोलकात्यामध्ये निवासी डॉक्टरवर झालेल्या बलात्कार आणि हत्येच्या घटनेनंतर निवासी डॉक्टरांच्या सुरक्षेचा मुद्दा देशभर गाजतोय. अशातच Mumbai महानगरपालिका प्रशासनानं अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलाय. महापालिका प्रशासनानं रुग्णालयात कार्यरत सुरक्षा विभागातील सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळेला रुग्णालयात आणि हॉस्टेलमध्ये खाद्यपदार्थांची डिलिव्हरी करणाऱ्या व्यक्तींना किंवा फूड डिलिव्हरी बॉयला एंट्री देऊ नये अशी सूचना देण्यात आली आणि त्यामुळे डॉक्टरांसह कुणी हॉस्पिटल किंवा कॉलेजच्या आवाराबाहेरून खाद्यपदार्थ ऑर्डर केल्यास ते मुख्य प्रवेशद्वारावर जाऊन घ्यावे लागणार आहेत. नेमका काय निर्णय घेण्यात आला? हॉस्पिटलमध्ये फूड डिलिव्हरी बॉयला बंदी घालण्यात आली आहे. मुख्य प्रवेशद्वारावर जाऊन ऑर्डर घ्यावी लागणार आहे. हॉस्पिटलच्या पार्किंगवरही विशेष लक्ष देण्यात येणार आहे. रुग्णांना भेटीची वेळ संपल्यावर बेल वाजवली जाईल.
Zee 24 Taas.